निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये वेळात वेळ काढून आपल्याला बोलवलेलं आहे. आपल्याला का बोलवलं आहे याबद्दल मला वाटतं आपल्यात उत्सुकता जास्त असेल आणि आपल्याला माहिती असेल मी का बोलवलं आहे ते. कारण सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचं काम हे प्रचंड जोमानं सुरू आहे. प्रत्येक कार्यकर्ता आपापल्या परीने महायुतीचं काम घराघराच्या घरातल्या दारापर्यंत जाऊन आणि डायरेक्ट भेटीवर आम्ही जोर दिलेला आहे. त्यामुळं आमचं काम आता चांगल्या पद्धतीने सुरू असल्याने आणि महायुतीला यश येतं हे लक्षात आल्याने आमच्यातल्या म्हणजे पूर्वीचे काही असलेल्या शिवसैनिक ज्यांनाही तिकीट पक्षाला मिळाल्याबरोबर बंडाचं निशाण उभारलं, पण हे निशाण उभारण्या अगोदरच त्या शिवसैनिकाला माननीय उद्धवजी ठाकरेंनी त्याची पक्षातून हकालपट्टी केलेली आहे. असं असताना सुद्धा उद्धवजींचं, बाळासाहेबांचं नाव घेऊन आणि मोदीचं नाव घेऊन आपल्या प्रयत्नाला यश येत नाही हे लक्षात आल्यामुळं व आपल्या नावानं कुणी आपल्याला मत देणार नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी नवीन फंडा चालू केला. उद्धवजींचं, बाळासाहेबांचं, गोपी आणि मोदींचं <clears throat> नाव घ्यायचं आणि भीक मागायला आता सुरुवात केलेली आहे. मी या निमित्तानं त्यांना आवाहन करतो की दुसऱ्याच्या नावावर भीक मागून मतं मागण्यापेक्षा आपण हरलो हे कबूल करावं आणि घरात जाऊन गप्प बसावं. लोकांची दिशाभूल बंद करावी. आपला आणि शिवसेनेचा कवडीचाही संबंध नाही, कारण शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरेंनी त्यांच्या शैलीत आपल्याला शिवसेना भवनातून हकालपट्टी केल्याचं पत्रक छापलेलं आहे आणि एकदा का एखादा नालायक शिवसैनिकाचं पत्रक म्हणून पत्रक छापलं गेलं की तो शिवसैनिक राहत नाही. त्यामुळं त्यांनी कृपया ज्यांना आम्ही दैवत मानतो, ज्यांच्या विचारावर ही महायुती उभी आहे आणि ज्यांच्या विचारावर या महायुतीला विजयाची संधी प्राप्त झालेली आहे, त्यांचंच नाव घेऊन लोकांमध्ये भीक मागण्याचे धंदे बंद करावे.